नमस्कार बंधू आणि भगिनींनो, अमावस्येचे फळ तुम्हाला सांगते सहदेवा, भाडळीचा दाखला ग्रंथा तरी तो शोधाचा. आज जून 25 आहे, अमावस्या आहे. या अमावस्येबद्दलचं सहदेव भाडळीकृत काय फलित आहे हे मी तुम्हाला आता सांगणार आहे. तरी चित्त देऊन ऐकावे, कारण जिज्ञासा असते की आजच्या अमावस्येचं काय फळ मिळेल की ज्यामुळे जीवनात परिवर्तन घडेल. व आज आहे वार बुधवार, तर बुधवारी जर अमावस्या आली तर सहदेव भाडळी पंचांग आपल्याला काय सांगते याची भाकीत मी तुम्हाला सांगतोय. बुधवारी ती अवस येता शांती सुख जाये, सर्व जीवाशी क्लेश न होती धान्य सवंग होय. अर्थात बुधवारी अवस असल्यास प्रजा शांत व सुखाने राहील, धान्य सवंग होईल, म्हणजे पीक पाणी चांगलं येण्यासारखा पाणी होईल. त्याचबरोबर बुधवारी अवस आल्यामुळे सर्वांच्या चित्तात शांत राहील, सुख राहील, कारण ज्या गरजेच्या वस्तू त्या मिळत राहतील. धान्य सवंग होईल म्हणजे भरपूर होईल. धान्य भरपूर झाले तर सर्वदानी आबादानी असते व त्या आबादानीचं सुख आपल्या पूर्ण परिवाराला, मानवी जीवनाला लाभते. हा एक मुद्दा इथे सांगलेला आहे. व ही अमावस्या किती दिवसात हे फळ आपल्याला देते या संदर्भात भाडळी काय म्हणते हे ऐकूया. ऐसे फळ हे एक महिना प्राप्त होय, भाडळीचे सांगणे हैपीदी मुखे गात आहे. ज्योतिषातील कळविला हेतू लटिकान मानावा, भाडळीचा दाखला ग्रंथा तरी तो शोधावा. अर्थात शाहीर हैबती सांगतो की भाडळीचा दाखला हा तुम्ही इतर ग्रंथातून ज्ञानातून शोधून पाहावा, कारण ऐसे फळ आजचे जे फळ आहे ते एक महिनाभर राहील, म्हणजे पुढच्या अमावस्यापर्यंत राहील. म्हणजे येणाऱ्या महिन्याभरात या काळात पीक पाणी चांगलं येईल, पिकाला आवश्यक असलेलं पाणी पडेल, धान्य सवंग होईल, सुख शांती राहील, प्रजा आनंदात न्हावून निघेल, हे यातून आपल्याला कळते. व भाडळीच्या या भावनेमागे एक पूर्वपीठिका आहे. असे म्हणले जाते की श्री शंकर बोलिले, भवानीने ऐकले, ते मृत्युलोकी आणले श्री व्यासांनी, ते होते संस्कृत भाडळीने केले प्राकृत, सहदेवे ऐकिले निश्चित उमजला मनी. यावरून आपला सतर्क करता येतो की श्री व्यास गुरूंनी मेघमाला हा संस्कृतमध्ये ग्रंथ लिहिला, तो श्री शंकरांनी बोललेला होता व भवानीला ऐकवलेला होता, म्हणजे पार्वती मातेला ऐकवलेला होता. व तोच संस्कृत ग्रंथाचा अभ्यास करून भाडळीने तो प्राकृतात आणला आणि सहदेवाला ऐकविला आणि त्याचं जे एकत्रीकरण झालं, त्याचबरोबर भाडळीने इतर गोष्टी प्राकृत विचाराच्या ज्या सध्याच्या तूर्त घटनेच्या 700 वर्षापूर्वी घडलेल्या होत्या त्याचा एक तर्क, पशुपक्ष्याचे निरीक्षण असं एकत्रित करून आपल्याजवळ एक ज्ञान भांडार दिलं. ते ज्ञान भांडार तर्कावर घासून विज्ञानाच्या कसोटीवर उतरून तुम्ही आचरणात आणू शकता. सत्य एकही आहे की 700 वर्षापूर्वी पैठण नगरीतील ही भाडळी नामक ज्योतिषी महिला, तिने कितीतरी अभ्यास करून एक वेगळं आपलं स्वतःचं स्वरूप प्रकट केलं व मानवी जीवनाला सहाय्यभूत ठरणाऱ्या अशा गोष्टी केल्या. त्याबद्दल हे जे विचार त्यांचे आहे मी तुम्हाला ते ऐकवले आहे. तुम्हाला कसे वाटले सांगावे, लाईक करावे, शेअर करावे, सबस्क्राईब करावे. धन्यवाद.